नमस्कार मित्रांनो, सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्ड जे दिल्लीमध्ये बेस्ड आहे, त्यांच्याकडे रिक्रुटमेंटची जी अपॉर्च्युनिटी आहे त्याच्याबद्दल थोडंसं आपल्याबरोबर शेअर करायचं. ही लिंकवर तुमच्याबरोबर शेअर करतो आहे. त्याच्या आधी यूट्यूब चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपण ही माहिती लवकरात लवकर पोहोचू शकू. तर CPCB जे आहे त्यांना वेगवेगळ्या पोस्टसाठी डायरेक्ट रिक्रुटमेंट करायची आहे. त्याची जी ॲडव्हर्टिजमेंट आहे ते आपण ज्या इकडे क्लिक करतो तेव्हा हे पेज ओपन होतं. त्याच्यामध्ये त्यांनी पूर्ण डिटेल्स सगळे दिलेले आहेत. डेट ऑफ कमेन्समेंट 7 एप्रिलला ॲप्लिकेशन ऑनलाईन सुरू झालेले आहेत आणि शेवटची तारीख ही 28 एप्रिल आहे. त्याच्यामध्ये भरपूर जवळजवळ 70 पोस्ट आहेत वेगवेगळ्या ग्रेडच्या आणि वेगवेगळ्या एज्युकेशन क्वालिफिकेशन रिक्वायरमेंट असलेल्या. तर त्या सर्वांचा आपण बेसिकली सर्वांनी या व्हिडिओकडे पाहिलं पाहिजे, कारण फक्त इंजिनियर्स नाही, ॲडव्होकेट नाही, सगळ्या प्रकारचे जे एज्युकेशन क्वालिफिकेशन आहेत त्यांच्यासाठी अगदी 10वी पास आणि 12वी पाससुद्धा त्यांच्यासाठी पण इकडे अपॉर्च्युनिटी आहे. त्यामुळे त्याचा आपल्याला फायदा घेता आला पाहिजे. Scientist B 22 opportunity, assistant law officer 1, senior technical supervisor 2, senior scientific assistant 4, technical supervisor 5, assistant 4, accounts assistant 2, junior translator 1, senior draftsman 1, junior technician 2, senior laboratory assistant 2, upper division clerk 8, data entry operator grade 2 1, stenographer grade 2 3, junior laboratory assistant 2, lower division clerk 5, field attendant 1 आणि मल्टीटास्किंग स्टाफ 3. अशा प्रकारच्या सगळ्या अपॉर्च्युनिटी आहेत. हे सगळ्या डिटेल्स तुम्ही वाचून घेऊ शकता. याच्यामध्ये जे गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनला मध्ये मिळणारे एज रिलॅक्सेशन किंवा कॅटेगरी वाईज रिझर्वेशन याच्याबद्दलची सगळी माहिती त्यांनी दिलेली आहे. आपण त्याची एलिजिबिलिटी जर बघितली, पण पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटीसाठी जागा राखीव आहेत, त्याचे पण डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. त्याचबरोबर आपण जेव्हा एज्युकेशन क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स पाहतो, सायंटिस्ट बी पदासाठी bachelor's degree in engineering or technology from a recognised university, 4 post आहेत. सिव्हिल इंजिनिअरिंग 3, एन्व्हायरमेंट इंजिनिअरिंगच्या 4 पोस्ट आहेत, सिव्हिल इंजिनिअरिंगच्या 3 पोस्ट आहेत, इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनिअरिंगच्या 2, chemical engineering 1, mechanical engineering 1, artificial intelligence 1 post, computer science 1 आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी 1 पोस्ट. मास्टर्स डिग्री प्रिफरन्शियल आहे or essential masters degree in chemistry, म्हणजे MSc chemistry पण चालेल, 3 पोस्ट, एन्व्हायरमेंटल सायन्स 3 पोस्ट, मायक्रोबायोलॉजी 2 post, preferential NET qualified, म्हणजे इकडे बेसिकली इंजिनिअरिंग किंवा MSc हे पण चालू शकेल. Assistant law officer bachelor's degree in law from recognised university, 5 वर्षाचा एक्सपिरियन्स असला पाहिजे.
Senior technical supervisor, bachelor's degree in instrumentation engineering. Senior scientific assistant, master's degree in science with 2 years experience. Technical supervisor, mechanical engineering, electronics engineering, instrumentation, electrical. असिस्टंटमध्ये bachelor's degree from a recognized, हे नॉर्मल बॅचलर्स डिग्रीसाठी आहे हे, BA, BCom, BSc वगैरे. त्यानंतर account assistant, bachelor's degree in commerce, BCom, 3 वर्षाचा experience. Junior translator, master's degree from recognized university in Hindi with English as a compulsory or elective subject. त्याचबरोबर English with Hindi as a compulsory subject, म्हणजे तुम्ही मास्टर्स जर केलेलं असेल इंग्लिश किंवा हिंदीमध्ये तरी पण चालू शकेल. त्यानंतर senior draftsman, degree in civil engineering, 3 years of experience. Junior technician, diploma in electrical engineering आणि एका वर्षाचा relevant experience. Senior laboratory assistant, 12th standard pass in science from recognized board आणि 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल. अप्पर डिव्हिजन क्लार्क, डिग्री आणि typing speed 35 words per minute in English or 30 words per minute in Hindi. Data entry operator grade 2, 12वी pass, speed test of not less than 8,000 key depressions per hour for data entry work. A stenographer grade 2, 12वी pass, dictation 10 minutes at 80 words per minute, transcription 50 minutes on computer or 65 minutes in Hindi on computer. Junior laboratory assistant, 12वी pass, subject science सब्जेक्टमधून. Lower division clerk, 12वी pass or equivalent qualification. Field attendant 10वी pass आणि मल्टीटास्किंग स्टाफ 10वी पास. अशा प्रकारचे हे सगळे अपॉर्च्युनिटीज आहेत आणि याच्यामध्ये जी एक्झाम असणार आहे ती तुम्ही सिलेक्ट करू शकता. जर 2 तासाची एक्झाम तुम्ही सिलेक्ट केली तुमच्या पदानुसार किंवा ॲप्लिकेशननुसार, तर जी ॲप्लिकेशन फी आहे ती ₹1000 आहे आणि एका तासाची एक्झाम जर तुम्हाला पदानुसार नियुक्त झाली तर तुमचं ॲप्लिकेशन फी ₹500 आहे. म्हणजे यापैकी ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय कराल त्या पदानुसार तुमची परीक्षा 2 तासाची आहे की एका तासाची आहे, याच्यावरून तुम्हाला ॲप्लिकेशन फी 1000 किंवा 500 भरावी लागेल. त्याच्यामध्ये SC, ST, PWBD, ex serviceman आणि वुमन यांना फी माफ आहे, हे लक्षात घ्या. याच्यानंतर upload scan copies upload करायची गरज नाही आहे. तुम्ही त्या ॲप्लिकेशन टेस्टसाठी किंवा इंटरव्ह्यूसाठी जाल तेव्हा तुमच्याबरोबर त्यांना न्यावे लागतील सगळ्या कॅरेक्टर्स, सर्टिफिकेट्स. NOC तुम्हाला घ्यावं लागेल तुम्ही ऑलरेडी जॉब करत असाल तर. हे सगळं तुम्हाला वाचल्यानंतर लक्षात येईल, नथिंग त्याच्यामध्ये असं कॉम्प्लिकेटेड नाही आहे. Resolution of tie cases for the creation of interview list. Link to apply online is available on the website cpcb.nic.in under jobs heading. ते आपण आता इकडे पाहिलं. करंट जॉब्स, याच्यामध्ये आपण जेव्हा करंट जॉब्समध्ये जातो तेव्हा त्याच्यामध्ये पहिलीच अपॉर्च्युनिटी आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपण हे तर आणि ही खालची हिंदीमध्ये दिलेली आहे. तर अशा प्रकारे ही आपल्याला ही जी रिक्वायरमेंट आहे, अपॉर्च्युनिटी आहे, त्याचा आपल्याला नक्की फायदा घेता येईल. इंजिनिअरिंग, लॉ, एनी ग्रॅज्युएशन, 10वी पास, 12वी पास, डिप्लोमा या सर्वांसाठी या संधी उपलब्ध आहेत आणि 28 एप्रिलपर्यंत आपण फॉर्म भरू शकतो. हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. तुम्ही 28 एप्रिलची वाट बघू नका असं माझं म्हणणं असेल, कारण शेवटच्या क्षणी गडबड होण्याची शक्यता असते. ऑनलाईन ॲप्लिकेशन भरायचं कसं? ही जी लिंक आहे त्याच्यावर आपण क्लिक करतो तेव्हा आपण इकडे येतो. इकडे आल्यानंतर तुम्ही जर ऑलरेडी रजिस्टर केलं असेल तर तुम्हाला लॉग इन करता येईल आणि रजिस्ट्रेशन नसेल तर तुम्हाला स्वतःला रजिस्टर करावं लागेल आणि त्यानंतर पुढची सगळी प्रोसेस आहे ती तुम्हाला फॉलो करता येईल. तर अशा रीतीने या CPCBमध्ये ज्या 70 अपॉर्च्युनिटीज आहेत त्याचा आपल्याला नक्की फायदा घेता येईल. शेवटी जाताना ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपल्याला लवकरात लवकर पोहोचता येईल. आणि एक विशेष रिक्वेस्ट अशी असेल की तुम्ही जॉब मिळाल्याची गॅरंटी मनामध्ये न प्रत्येक काही मुलांचा असा फीडबॅक येतो की आम्हाला जॉब मिळणार नाही, त्यामुळे आम्ही ॲप्लिकेशन कशाला करायचं. तर माझं म्हणणं असं असेल की ॲप्लिकेशन फी व्यतिरिक्त तुमचा दुसरा कुठला जर ऑब्जेक्शन असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करा, कारण जेवढे जास्त आपण ॲप्लिकेशन करू तेवढी आपली जॉब मिळण्याची संधी वाढते, अनुभव येतो. जगामध्ये इंटरव्ह्यूसाठी वर्कफोर्समध्ये काय चाललं आहे, त्यांना कोणत्या काय प्रकारचे कॅन्डिडेट्स हवे आहेत या सरकारची माहिती आपल्याला मिळते आणि त्याचा 100% आपला जो अवेअरनेस आहे, सिच्युएशनल अवेअरनेस किंवा इंडस्ट्रियल अवेअरनेस किंवा जॉब रिलेटेड अवेअरनेस वाढायला नक्की मदत होते. तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.